नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, महेश खाजगी बाजार सेलू या ठिकाणी आजचे दुपारनंतरचे कापूस बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, महेश खाजगी बाजार सेलू या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस 7695 रुपये क्विंटल. तसेच पुढील पावती बघा, सेलू या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस 7750 रुपये क्विंटल. तसेच पुढील पावती सेलू या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस 7730 रुपये क्विंटल. तसेच पुढील पावती सेलू या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस 7745 रुपये क्विंटल. तसेच पुढील पावती सेलू या ठिकाणी फरदड कापूस आहे 6910 रुपये क्विंटल. तसेच पुढील पावती सेलू या ठिकाणी रेंटच कापूस आहे, थोडा लो क्वालिटी कापूस 7655 रुपये क्विंटल. तसेच पुढील पावती सेलू या ठिकाणी फरदड कापसाला दर मिळालेले 6810 रुपये क्विंटल. तसेच पुढील पावती सेलू या ठिकाणी सुपर क्वालिटी 6600 रुपये, 7600 रुपये क्विंटल आणि खालचा दर आहे 7200.